तसं तर सुट्ट्यांमध्ये सकाळी उठून रेडी व्हायचं म्हटलं तर खूप जीवावरती येतं, पण बाहेर जाण्याचा विषय असला तर कधी जाग येते माहीतही पडत नाही. आम्ही निघालो आहोत एक अशा ठिकाणी जिथे महादेव स्वतः ज्योतिर्लिंग स्वरूपात विराजमान आहेत, ते म्हणजे घृष्णेश्वर. हे बारावं ज्योतिर्लिंग आहे. त्यानंतर आम्ही पोहोचलो भद्रा मारुती दर्शनाकरता. तर एवढं छान वाटत होतं. मध्येच शौर्यने विचारलं, मम्मा हे काय? मी त्याला म्हटलं, मला माहिती नाही बाबा, डॅडींना विचार. तर भरपूर असे प्रश्न शौर्याचे जे असतात ते मी डिरेक्टली डॅडींना पास करत असते. काही प्रश्नांचे उत्तर आपण लेकरांना माहिती असूनही देऊ शकत नाही. एकदम छान मारुती रायांचे दर्शन झाल्यानंतर थोडा टाईम मंदिरामध्ये बसून एकमेकांसोबत शांततेत आणि देवाच्या सानिध्यात बसून स्पेंड केला आणि एकदम छान शांत फील झालं. कदाचित देवाचीच इच्छा होती की मी कपाळावरती शेंदूर लावावं, म्हणूनच माझी टिकली ही रस्त्यात पडली असावी. त्यानंतर शनी महाराजांचं दर्शन घेतलं. खरं तर हा डमरू मी बेबीसाठी घेतला होता, पण ह्याला वाजून तर शौर्यच खूप आनंदी झाला. मस्त दर्शन झाल्यानंतर मग या परफ्यूम शॉपमध्ये गेलो आणि इथे गेल्यानंतर कळालं की बापरे, तुम्हाला या सगळ्या खजिन्यामधून एखादी गोष्ट चॉईस करणं म्हणजे किती डिफिकल्ट असू शकतं हे तुम्हीच. या दादांनी मला एकशे एक कमी नाही पण त्यापेक्षा जास्त एकदम बेस्ट फ्रेग्रन्स असलेले परफ्यूम्स आणि अत्तर दाखवले आणि त्यातले आवडलेले दोन मी विकतही घेतले. त्यानंतर पुन्हा आम्ही निघालो मंदिर दर्शनाकरता. पायावरती पाणी घेऊन आणि थोडंसं फ्रेश होऊन निघालो. त्यानंतर थोडंसं पुढे गेलं तर बघितलं की शौर्याला त्याचा मित्र भेटलाय. मम्मा म्हणे बघ माझा मित्र. अरे म्हटलं, तो मित्र येऊन डोक्यावरती नाचेल ना तर तुला कळणार पण नाही, पटकन बाजूला. तरीही नाही, त्याचं त्या माकडाला चिडवणं चालूच होतं. पण हे माझं छोटं पिल्लू, त्याच्यासाठी ह्या गोष्टी सगळ्या नवीन होत्या आणि त्यांनी हे पहिल्यांदाच बघितलं होतं. साईडलाच खूप छान बाग आणि तिथे असा केळ्यांचा हा घड होता. शौर्य विचारत होता, मम्मा तोडू का? म्हटलं अरे नाही, त्यांना पिकू तर दे, पिकल्यावरती मग तोड. तर मग असा गेला आमचा आजचा दिवस. चलो बाय बाय.